ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने अल्पवयीन बालिकेस व आरोपीस वापी येथून जिल्हा वलसाड, राज्य गुजरात येथून ताब्यात घेतले आहे. या संदर्भातील गुन्हा पंढरपूर तालुका पंढरपूर तालुका ठाण्यात दाखल झाला होता. अल्पवयीन बालिकेला आरोपी मल्हार लक्ष्मण साळुंके याने फूस लावून पळवून नेल्याने पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात एक मे दोन हजार चोवीस रोजी याबाबतचा गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी व तपासासाठी हा गुन्हा दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग करण्यात आला होता. कक्षाला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी कसोशीने तपास करून मिळालेल्या गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारावरून यातील अपहृत बालिकेस व आरोपीस वापी येथून ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात हजर केले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुरी, पोलीस निरीक्षक खंदाळे व उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक पोलीस फौजदार सविता कोकणे आदींनी केले.